सुप्रभात मैत्रिणींनो, आम्ही आलेलो आहोत डाळिंबाच्या बागेमध्ये. हे बघा डाळिंबाचा बाग. ही एरंडाची झाडं आहेत, हे सगळे काढून टाकायचे आणि पपईची झाडं ठेवायचे. सगळ्या कच्च्या पपया आहेत, हे बघा खूप पपया आहेत, कच्च्या आहेत. थोड्याफार थोड्याफार पिकल्यात तर मी ते आपल्या तोडल्या. ज्याला असं थोडंसं थोडंसं पिवळसर झाल्यात त्या मी काढल्यात पपया. ह्या फार कच्च्या आहेत. म्हटलं मुंबईला जाताना घेऊन जाऊया. आता ह्या मला वाटतं पुढच्या महिन्यात पिकतील. आणि थंडीतून पपई चांगली ना खायला, पण सगळ्या कच्च्या आहेत, पिकायला वेळ लागतो. मोठमोठे पपई आहेत चांगले.
कापूस दाखव.
हे बघ सगळं पपईने भरले. हे बघा पपया, खूप पपया आहेत. मी एवढ्या काढल्या तिकडे, काढल्या तिथे थोड्याशा, आणि इकडे पण काही काढून ठेवल्यात, ह्या पण काढून ठेवल्यात.
कुठे काढलं? तिकडे
तिथे पण एक नाही 4-5 आहेत ना तिकडे.
हातात घेता येतो. तू चार घे, मी चार घे.
टोकरी घेऊन आले असते ना तर मग आपण टोकरीत घालून घेऊन गेलो असतो. किती मोठ्या पप्पा आहेत पण ना सगळ्या कच्च्या आहेत. पिकलं तर खाली पडतं.
कापूस दाखव. कापूस
कापूस थोडासा आहे ना, गावी आपण घेऊन जाऊया तो वाती बनवायला. कापूस कापूस काढतायत निघाले. हा एकच झाड आहे ते तिकडे. पपई चांगले आहेत पण सगळ्या कच्च्या कच्च्या आहेत. कच्च्या पपईची भाजी पण करतात ना, आपल्याला काही येतच नाही ते भाजी बनवता. ही पिकलेली चांगली, ही तोडतानाच अशी निघाली, म्हणजे पिकलेली. झाडालाच पिकते ती फार गोड लागते. त्या पण घेऊया आता. चला.
एवढं त्याच्यावर.
हां ह्या आहेत भरपूर आहेत. आता काय कच्च्या आहेत त्या काढता येत नाही. एक आता मी ना टोकर घेऊन येते ते सगळ्या पपया घेऊन जायला. हातात नाही घेऊन जाता येणार, चीक आहे ते तोडल्यात ना त्यांचं असं चीक लागतोय.
ते पक्ष्यांनी खाल्लेत, पडलेत ना पिकलेल्या.
नको काढू, नको काढू.
नाही नाही काढत, ह्या तोडल्या ना यांचा चीक लागतो.
नको नको. अरे कशाला तोडते पण तू?
थोडेसे असे पिवळसर दिसली ना मग ती तोडता येते. आता ही फुलं धरली आहेत डाळिंबाला, बाग धरायचा तर फुलं यायला लागली. एक वर्ष लागतं. आता हे फुलं येऊन फळं यायला, मग डाळिंब काढायला पूर्ण एक वर्ष लागतं. वर्षातून एकदाच हे फळं निघतात. हे पीक वर्षातून एकदा असतं डाळिंबाचं. आता थोडे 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 फुलं यायला लागलेत, भरपूर येतील मग पूर्ण बाग असं फुलांनी लाल लाल होणार, खूप फुलं येणार. मग टोकर घेऊन यावं लागेल. माती तोडत तोडत जायला टोचते. विहीर आहे, सुगरणीचं खोपटं बघायचं. हे बघा सुगरणीचं खोपटं आहे ना, किती सुंदर. दोन आहेत तिकडे, एक आहे ते तिकडे. गुलाबाच्या झाडांना खूप गुलाब येतात, पण जायला जागा नाही, ते पूर्ण अडचण आहे. तिकडे ना गुलाबाची झाडं आहेत ना, केशरी गुलाब आहे आणि पिंक आहे, खूप छान आहेत. जाताच येत नाही, तिकडून जायला दुसरा रस्ता आहे. मोठी अशी विहीर आहे, पाणी भरलेले विहिरीत. मोसंबीचं झाड खराब झालंय, त्याला खूप मोसंबी येतात. मागे तुडले, आता परत दुसरं आले. छोटे छोटे आहेत आता, आलेले त्या तोडलेत, आता आहेत छोट्या छोट्या गिन्नी गवत. चला तर मैत्रिणींनो, आपल्याला पपईचा बाग कसा वाटला ते सांगा. डाळिंबाच्या बागेमध्ये पपईचा बाग. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.